The Daily Update News.
आज दिनांक 26 जून 2025 रोजी नगर परिषद यवतमाळ येथील सर्व घंटागाडी चालक व हेल्पर यांनी काम बंद आंदोलन करून सुरू असलेल्या उपोषणास पाठिंबा दर्शवला. कामगार संघटनेचे अध्यक्ष यांनी संबंधित मुख्याधिकारी व ठेकेदार यांच्यामध्ये चर्चा करून त्यांना समजावल्यावर सुमारे 3 तासांनी सर्व कर्मचारी कामावर हजर झाले व नियमित कामकाजास सुरुवात झाली.
भीम टायगर अस्थायी कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे. गेल्या 2 महिन्यापासून घंटागाडीचा पेमेंट झाला नाही आहे, ते म्हणून आजपासून त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले असून आजच्या आज त्यांना पगार न दिल्यास उद्यापासून ते सुद्धा धरणे आंदोलन बसणार आहे, अशी त्यांना संघटनेच्या वतीनं त्यांनी इशारा दिला आहे.
आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे का आमचा पगार झाला पाहिजे आणि 2 महिन्याचा आमचा पगार झाला पाहिजे.
एवढं म्हणणं. कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा.
आम्ही नगरपालिका अस्थायी कामगार, घंटागाडीचे अस्थायी कामगार आहोत संपूर्ण. मागील 1.5 महिन्यापासून आमचा पगार झालेला नाही आहे आणि आमच्यावर अत्यंत अशी बिकट बिकट परिस्थिती आलेली आहे. उपासमारीची वेळ आलेली आहे आमच्यावर. आज मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहे आमच्या. आम्हाला त्यांना पाठ्यपुस्तक घेऊन द्यायला पैसे नाही आमच्याकडे. कोणाकोणाचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.